नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये लवकरच मोठ्या राजकीय भूकंप होण्याची शक्यता मानली जात आहे. राज्यात सहा महिन्याच्या अंतराने पार पडलेल्या लोकसभा आणि विधानसभेच्या निकालामध्ये अगदी परस्पर विरोधी निकाल पाहायला मिळाला. त्याचबरोबर लोकसभेला महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीच्या पारड्यात मत दिले, तर दिवाळीनंतर पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील महायुतीच्या आघाडीला घवघवीत यश मिळालं. या निकालानंतर सत्ताधाऱ्यांना सत्ताधाऱ्यांचा आत्मविश्वास बराचसा वाढला. असं असताना आता भाजपाकडून राज्यामध्ये मोठी राजकीय खेळी खेळली जाणार अशी असल्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाविकास आघाडी आणि भाजपामधील संघर्ष शिंगेला पोहोचल्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्रामध्ये लवकरच भाजपाकडून ऑपरेशन लोटस राबवले जाण्याची शक्यता आहे. या संदर्भातही काही धक्कादायक खुलासे भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी केल्याचं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीचे काही खासदार भारतीय जनता पार्टीच्या संपर्कात असल्याचं या नेत्यांनी म्हणले. लवकरच ते खासदार भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती सदर नेत्यांनी दिली. मात्र हे खासदार भाजपामध्ये प्रवेश करणार म्हणजेच त्यांना त्यांच्या विद्यमान खासदारकीचा राजीनामा द्यावा लागेल. त्याचबरोबर अवघ्या सहा महिन्यापूर्वी निवडून आलेले खासदार भाजपामध्ये जाण्याची आपल्या खासदारकीचा राजीनामा देणार असल्याचं महत्त्वाचं ठरणार आहे. असं झालं तर दोन हजार एकोणीसच्या राजकीय नाट्यापेक्षा मोठी घडामोडी होण्याची शक्यता आहे. भाजपाच्या या ज्येष्ठ नेत्यांनी केलेल्या दाव्यानुसार विधानसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीमधील खासदारांमध्ये अस्वस्थता चर्चा आहे. मात्र हे खासदार नेमके कोण या संदर्भातील कोणती माहिती समोर आलेली नाही. तर लोकसभेतील सर्वाधिक खासदार संख्या असलेल्या राज्यातील यादीत मह महाराष्ट्र उत्तर प्रदेश खालोखाली दुसऱ्या स्थानी आहे. तर महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठेचाळीस खासदार आहेत. तर दोन हजार चोवीस साली दोन हजार चोवीस साली एप्रिल मे महिन्यामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी तीस जागांवर विजय मिळवला. मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.